सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील हे घरवापसी करण्याची शक्यता वर्तवली जाते वळसे वर पाटील आज शरद पवार यांना भेटणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे तर खरंतर काही दिवसांपूर्वीच वळसे पाटील यांच्या पत्नी आणि त्यांच्या कन्यानं देखील शरद पवारांची भेट घेतली होती आता वळसे पाटील हे शरद पवारांची भेट घेणार असल्यामुळे ते घरवापसी करणार का या चर्चेला उधारले दरम्यान वळसे पाटील हे खर तर अजित पवार पक्षामध्ये गेल्यानंतरच आश्चर्य व्यक्त केलं जात होतं कारण वळसे पाटील हे शरद पवारांचे अतिशय खंदे समर्थक होते भेटायला आलेले बबन दादांचे आणि आमचे अतिशय कौटुंबिक संबंध अनेक दशकांचे आहेत आणि आदरणीय पवार साहेबांना भेटायला हे सगळे नेहमी येत असतात आणि अर्थातच आदरणीय पवार साहेबांचं घर जे प्रेमाचं आहे विश्वासाचं आहे तर या सगळ्या पार्श्वभूमीवर आता विविध चर्चेला उदाहरण आलेलं आहे त्यामुळे अजित पवार यांना धक्क्यांवर धक्के बसण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही पण आधीच बबन शिंदे आणि इतरही काही आमदार हे शरद पवार यांच्या पक्षात परत गेलेले आहेत आणि आता पुन्हाही काही जण आता शरद पवारांकडे परत जाण्याची शक्यता वर्तवली जाते